आणि एक राजकीय ब्रेकिंग न्यूज आहे, अनिल देशमुखांविरोधात सीबीआयचा धक्कादायक अहवाल जो आहे तो पुढे आलेला आहे. तत्कालीन जळगाव एसपींना धमकावल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. anil deshmukh गृहमंत्री असतानाच हे सगळं प्रकरण आहे. जळगावचे तत्कालीन एसपी प्रवीण मुंढेंची सीबीआयकडे कबुली देण्यात आली आहे. त्यांनी अशी कबुली दिली आहे. विजय पाटील आणि गिरीश महाजन प्रकरणी धमकीचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. अनिल देशमुखांच्या अडचणी यामुळे वाढणार असंच दिसतंय. आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत आहेत. सागर, नेमकं सविस्तर हे प्रकरण काय?
नक्की जळगावची एक शिक्षण संस्था आहे आणि तिचा ताब्याचा हा सगळा वाद आहे. गिरीश महाजन यांच्यावरती आरोप जे आहेत तेही करण्यात आलेले होते आणि या सर्व प्रकरणामध्ये anil deshmukh हे तेव्हा गृहमंत्री होते आणि त्यांनी एसपी वरती दबाव आणला आणि हे सर्व प्रकरण करायला लावलं असं म्हणणं तत्कालीन एसपी जे होते पोलीस अधीक्षक जळगावचे प्रवीण मुंडे यांनी सीबीआयच्या रिपोर्टमध्ये हा सर्व उल्लेख आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा रिपोर्ट जो आहे तो साम टीव्हीच्या हाती लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुणे मोक्का कोर्टामध्ये हे सर्व प्रकरण जे आहे ते दाखल आहे आणि त्यामधून ही सगळी धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि सीबीआयने न्यायालयामध्ये ही सर्व माहिती जी आहे ती सादर केलेली होती आणि ती त्यातून हे सगळं माहिती जी आहे पुन्हा एकदा समोर येते. त्यामुळे राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या पुन्हा एकदा आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहेत. कारण की त्यावेळेस पीपी चव्हाण म्हणजे प्रवीण चव्हाण हे सरकारी वकील होते, त्यावेळेस त्यांनी एक पेनड्राईव्ह बॉम्ब जो आहे तोही देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये फोडला होता. त्यानंतर एक एक धक्कादायक माहिती जी आहे त्या समोर आल्या. कशा पद्धतीने गिरीश महाजन यांना अडकवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात होता. त्या पेनड्राईव्ह बॉम्ब नंतर हे सर्व प्रकरण समोर आलं आणि आता सीबीआयचा रिपोर्ट जो आहे त्यामध्ये ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि ही खुद्द माहिती तत्कालीन एसपी प्रवीण मुंडे यांनी त्यामध्ये दिलेली आहे. त्यांच्यावरती अनिल देशमुखांचा दबाव होता, त्यामुळे अनिल देशमुखांच्या अडचणी वाढ होण्याची शक्यता वाढते.
अच्छा, ओके ओके, धन्यवाद सागर या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय anil deshmukh यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. सीबीआयनं त्यांच्या विरोधात अहवालही जारी केला आहे.